नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर यंदा श्रावणाचा महिना सुरू झाला आहे. तर ह्या श्रावण महिन्यात किती सोमवार आहेत आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आपण वाहायची आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर ह्या श्रावण महिन्यात आपल्याला म्हणजे ह्या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला पाच सोमवार आले आहेत. तर पहिल्या सोमवारी आपण काय आपल्याला तांदूळ वाहायचे आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, तर आपल्या श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे. तर महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्यांच्याच आवडत्या वारी सुरू होत असून दोन सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे म्हणजे काय, तर हा महिना बरोबर सोमवारी सुरू होणार आहे आणि सोमवारीचा महिन्याचा शेवट होणार आहे. म्हणजे पाच सोमवार आपल्याला इथं मिळणार आहेत. तर पाच सोमवारी श्रावण सोमवार आपल्याला मिळणार आहेत. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे. तिला आपण शिवामूठ असे म्हणतो. ती कधी, कोणती व कशी द्यायची आणि मुख्य म्हणजे का द्यायची याबद्दल आपण सर सविस्तर आपण जाणून घेणार आहोत. आपल्याला जे काही असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव ते आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती असेल ना तर आधीच भगवान शिवशंकर कसे आहेत, भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजे काय लहान मुलांप्रमाणे लगेच प्रसन्न होणार आहेत. त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य दाम दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहतो. विवाहप्रसंगी देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहर पूजते. त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे ह्यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली आहे. पूर्वी स्त्रिया कशा करायच्या की त्यांना घरचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नव्हती. पण आता कसं आहे, अशा व्रतवैकल्यांच्या निमित्ताने त्यांना ती संधी मिळायची आणि त्या ही व्रतवैकल्ये पूर्ण मनेभावे करायच्या. आज आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये स्त्रिया आनंदाने करत असत, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच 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 तोपणा आलेल्या आयुष्यात थोडा वेळ का होईना आपल्या आयुष्यामध्ये बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. आधुनिक विचारांच्या मंडळींचा शिवामुठीच्या व्रता व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटल्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रिया कशा करायच्या, वाहिलेले अन्न काय करायचे, धान्य जे आहे ते काय पुजाऱ्यांना देत असत किंवा त्यांना ते मिळत असेल. पण आता कसं होते, त्यामुळे त्यांना तो धान्य देण्याचा जो आनंद आहे तो पण त्यांना मिळत असे आणि तो त्यांना अनुभवता पण येत असेल. पण आता कसं होते की आपण काय म्हणणार की धान्य आणि मेन म्हणजे कसं असते, दिल्याने काही कमी होत नाही, उलट त्यात वाढ होते. ते ज्ञान असो वा कोणतंही धान्य असो किंवा काही आपण दान अन्नदान करत असो, आपण जेवढं मूठभर दिलं तर आपल्याला परत आणि जास्त मिळेल. म्हणजे हे आपोआप हे नैसर्गिकरित्या मिळत असते. पण देण्याची वृत्ती आपली कशी चांगली पाहिजे. त्यासाठी कसं असते तर आपल्याला दुहेरी लाभ होऊ शकतो. ह्या व्रतवैकल्यातून आपल्याला तो दिसून येतो. ज्यांना मंदिरामध्ये जाता येत नाही त्यांनी काय करायचं, भगवान शंकराचं स्मरण करून ताम्हणात मूठभर धान्य बाजूला काढायचे आणि त्यातच नंतर भर घालून जे काही गरजू मंडळी आहेत त्यांना आपण ते अर्पण करू शकतो. म्हणजे नव्यानं जुन्या विचारांचा मेळ घालून आपण काय म्हणू शकतो, सर्वेप सुखिन संतु, म्हणजेच काय सगळ्यांना सुख हित चिंतन करणारी आपली संस्कृती आहे, तिचा आदर आपणच ठेवायला पाहिजे. यथाशक्ती संस्कृती परंपरांचा भाग होण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. तर मंडळी तुम्हाला.